2 मिनिटं फक्त. महाराष्ट्र नव्हे तर पूर्ण भारतावरती आपल्या खूप मोठं संकट आहे आणि ज्यामध्ये आपला अकोले तालुका जो आहे म्हणजे पोरका झालाय. नाही म्हटलं तर साहेबांकडनं आपल्या अकोले तालुक्यासाठी मागच्या काळामध्ये 2800 ते 2900 कोटीच्या आसपास निधी जमा आपल्या अकोले तालुक्याकरता दिला होता. आता साहेबांबद्दल सांगायचं म्हणजे साहेबांचा शब्द म्हणजे सही होती आणि शब्द म्हणजे श्वास होता. साहेबांनी बऱ्याच लोकांनी काहींनी सांगितलं की साहेब म्हणजे असं व्यक्तिमत्व होतं की ते व्यक्तिमत्व आज आपल्यातून जाणं म्हणजे परखडपणे काम करणारे व्यक्तिमत्व होतं. आणि त्या माणसाची ओळख अशी होती की काम होणार असेल तर होणार, नसेल होणार तर लोकांना नादी लावण्याचं असं त्यांच्याकडे कुठलंही काम नव्हतं. जे हजर जबाबी होते आणि खूप साऱ्या गोष्टी त्यांच्या आठवणीत नक्कीच राहतील. मिश्किलपणाची त्यांची बोलण्याची भाषा होती. कारण आज जर बघितलं तर आज संपूर्ण म्हणजे विरोधी राजकारणी असेल किंवा पक्षामधले सत्तामध्ये जर असेल तर सर्वांना धरून काम करणारे असे आपले लाडके दादा आज आपल्याला सोडून गेले. खऱ्या अर्थाने जर बघितलं तर दादांबद्दल बोलायचं म्हटलं तर म्हणजे आपले शब्द कमी पडतील एवढे दादांचं काम झालेले. नाही म्हटलं तर वयाच्या 66 या वर्षी म्हणजे एक साधारणतः मिड ऑफ the 67, 67च्या याच्यामध्ये त्यांनी एक्झिट घेतलं. त्यांच्या जाण्याने नक्कीच महाराष्ट्रात पोरका झाला आहे. पण मला स्वतः आपल्या गावाला, संपूर्ण महाराष्ट्राला असं वाटतं की आपल्या घरातला कोणीतरी एखादा व्यक्ती झालाय. हे राजकारणी हे लोक, चांगले लोक आजकाल जात आहे, ह्याच्या मागे काहीतरी माहीत नाही नियतीचा काय खेळ असणार आहे पुढचा, पण अशी गोष्ट व्हायला नकोय. नक्कीच जरा थोडंसं प्रत्येकाने याबद्दल आपण सगळ्यांनी की आपल्यातनं एखादा चांगला व्यक्ती जर आपल्यातनं जातोय तर त्याबद्दल सगळ्यांनी एकत्र येऊन काम करायला पाहिजे आणि नक्कीच दादांच्या आठवणी आपल्यासोबत राहतील. मी आशा करतो की त्यांना देव स्वर्गामध्ये चांगली जागा मिळो आणि थांबतो. धन्यवाद.